नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. अदखलपात्र गुन्ह्यामध्ये कारवाई न करता त्यात मदत करण्याकरिता 5,000 रुपयांची लाच सासवड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदाराने मागितल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पडताळणीत समोर आले. यामुळे पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. विकास लक्ष्मण ओमासे, वयवर्ष 39, राहणार रूम नंबर 14, दुसरा मजला, आनंदबाग सोसायटी, सोनारी रोड, सासवड, पुणे, वर्ग 3 असे लाच मागणाऱ्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. त्यांच्यावर सासवड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी एका 39 वर्षीय व्यक्तीने पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे. तक्रारदार यांच्या आणि त्यांचे वडिलांच्या विरुद्ध सासवड पोलीस ठाण्यात अदखलपात्र NC गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये कारवाई न करता त्यात मदत करण्याकरिता आरोपी लोकसेवक पोलीस हवालदार ओमासे यांनी तक्रारदार यांच्याकडे सुरुवातीला 3,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पडताळणी केली असता तक्रारदार आणि त्यांचे वडील यांच्याविरुद्ध दाखल असलेल्या NCमध्ये तक्रारदार आणि त्यांच्या वडिलांविरुद्ध कारवाई न करता त्यात मदत करण्याकरिता सुरुवातीस 10,000 रुपयांची लाच मागून तडजोडीअंती 5,000 रुपयांची लाच मागितल्याचं निष्पन्न झालं आहे. आरोपी लोकसेवक विकास लक्ष्मण ओमासे याला ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध सासवड ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक आसायरी शेडगे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.